अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. तर विषय असा आहे आजचा की भगवान विष्णू श्री हरीला प्रसन्न करण्यासाठी गुरुवारी आपल्याला आज कोणते उपाय करायचे आहेत. आपला गुरुदोष संपेल आणि आपल्या घरामध्ये पैसा, संपत्ती, उन्नती, उत्पन्न वाढेल अशा कोणती आपल्याला गोष्टी करायच्या आहेत, असे कोणते आपल्याला उपाय करायचे आहेत, आज मी ते तुम्हाला सांगणार आहे. हिंदू धर्मात आठवड्यातील प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित असतोच. त्याचप्रमाणे गुरुवार हा जगाचा निर्माता भगवान विष्णू यांना समर्पित आहे. या दिवशी भगवान विष्णू माता लक्ष्मीसोबत देवगुरु बृहस्पतींची पूजा केली जाते. गुरुवार भगवान विष्णूला खूप प्रिय आहे असे मानले जाते. त्यामुळे जे लोक गुरुवारी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करतात त्यांना पुण्य मिळते, घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. याशिवाय करिअर आणि व्यवसायातही अधिक लाभ, यश मिळतं, त्यांना उन्नती होते त्यांची. हे लाभ मिळवण्यासाठी गुरुवारी आपल्याला ही उन्नती अशी ही मिळवण्यासाठी, सुख समृद्धी घरात नांदण्यासाठी, हे यश आपल्याला मिळण्यासाठी आपल्याला हे छोटे छोटे उपाय आहेत ते आपल्याला उपाय करायचे आहेत. तर भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळवण्यासाठी गुरुवारी स्नान, ध्यान आणि आचमन करावे. यानंतर आपले पिवळे वस्त्र परिधान करायचे आहे, आपल्याला पिवळे कपडे घालायचे आहेत. त्याच्यानंतर भगवान सूर्यदेवाला आपल्याला अर्घ द्यायचा आहे, जल अर्पण करायचं आहे, लक्ष्मीनारायणांची नंतर पूजा करायची आहे. याशिवाय नंतर भगवान विष्णूला अष्टदल कमळ अर्पण करायचे आहेत, देवाला वाहायचे आहेत, आपण देवी लक्ष्मीला वाहायचे आहेत. असे केल्याने व्यक्तीवर भगवान विष्णूंचा आशीर्वादांचा वर्षाव होतो. याशिवाय घरातील गरिबी पण आपली दूर दूर होते. आपल्याला आपल्या घरामध्ये जी सुख समृद्धी असते त्याच्यामध्ये वाढ होण्यास हळूहळू मदत होते. त्याच्यानंतर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्यासोबतच गुरुवारी देवगुरु बृहस्पतींची पण पूजा करावी. असे केल्याने गुरुदोषापासून मुक्ती मिळते. एखाद्याच्या कुंडलीत गुरु कमजोर असेल किंवा गुरुदोष असेल तर गुरुवारी पाण्यात चिमूटभर हळद टाकून ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत स्नान करावे. असे केल्याने आपले जे गुरुदोष, आपला जो गुरुग्रह आहे तो मजबूत होईल आणि आपले गुरुदोषापासून आपल्याला मुक्तता मिळेल. जर तुमची आर्थिक परिस्थिती अनुकूल नसेल तर गुरुवारी पूजेदरम्यान भगवान विष्णूला नारळ पण अर्पण करा. सुख, समृद्धी आणि संपत्तीसाठी भगवान विष्णूला प्रार्थना करा, भगवान हरीला प्रार्थना करा. यानंतर नारळ लाल किंवा पिवळा कपड्यात गुंडाळून आपल्या जी पैसे ठेवायची जागा आहे, आपण जी धन ठेवतो त्या तिजोरीमध्ये हा नारळ, कपड्यात बांधलेला हा नारळ तो तिथे ठेवा. म्हणजे हा उपाय केल्याने आपल्या घरातील उत्पन्न आहे ते हळूहळू हळूहळू वाढू लागते. तर अजून दुसरा उपाय म्हणजे गुरुवारी स्नान आणि ध्यान केल्यानंतर विधीनुसार भगवान विष्णूंची पूजा करावी, भगवान देवी लक्ष्मीची पूजा करावी. यावेळी भगवान विष्णूला केशर मिश्रित दुधाचा अभिषेक पण करावा. हा उपाय केल्यानं भगवान विष्णू प्रसन्न होतात. त्यांच्या कृपेने धनाशी संबंधित आपल्या ज्या अडीअडचणी आहेत त्या सगळ्या दूर होतात. तुम्हाला तुमच्या करिअर किंवा व्यवसायाला नवा आयाम द्यायचा असेल किंवा नवीन कार्य तुम्हाला करायचं आहे, उद्योग व्यवसायाला सुरुवात करायची आहे, तर गुरुवारी जवळच्याच तुम्ही लक्ष्मीनारायण मंदिरात जाऊन भगवान विष्णूंची पूजा करा. धनाची देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूला 7 हळकुंड अर्पण करा. या उपायाचा अवलंब केल्याने किंवा हा उपाय केल्याने ह्याचे इच्छित जे आपल्याला इच्छित ज्या मनोकामना आहेत आपल्या इच्छा आपली सगळी पूर्ण होते. जर हे असे छोटे छोटे उपाय आहेत जेणेकरून आपण ह्या जीवनामध्ये आपण जर थोडे थोडे हळूहळू एक एक उपाय जरी केला प्रत्येक गुरुवारी, एका वेळी नाही जमलं तर प्रत्येक गुरुवारी हा एक एक उपाय जरी तुम्ही केला सलग हळूहळू, तर तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी, धनप्राप्ती आणि तुमचं उत्पन्नही वाढेल, तुमच्या व्यवसायामध्ये प्रगती होईल, तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती होईल हा उपाय केल्याने. तर हा उपाय आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. कमेंट करून मला नक्की सांगा.